सध्या एका प्रकरणाने भारतीय राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे आणि ते म्हणजे national हेरॉल्ड प्रकरण. या प्रकरणाचा संबंध जोडला गेलाय तो म्हणजे काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांशी, म्हणजेच सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याशी. आणि या प्रकरणात सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात थेट ईडीने आरोपपत्र दाखल केले. पण नेमकं हे प्रकरण काय आहे? national हेरॉल्ड प्रकरण म्हणजे काय? सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे सोनिया आणि राहुल गांधी यांना अटक होऊ शकते का? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वात आधी आपण national हेरॉल्ड प्रकरण काय आहे हे समजून घेऊयात. national हेरॉल्ड प्रकरण हे एक वृत्तपत्र आहे ज्याची स्थापना 1938 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. हे वृत्तपत्र असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड नावाच्या कंपनीद्वारे प्रकाशित केलं जात होतं. पण कालांतराने ही कंपनी आर्थिक अडचणीत आली. 2010 मध्ये यंग इंडियन लिमिटेड म्हणजेच YIL नावाची एक कंपनी स्थापन झाली, ज्यामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचे प्रत्येकी 38% शेअर्स आहेत. आता यातून वाद कसा निर्माण झाला तर भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी 2012 मध्ये दिल्लीच्या कोर्टात तक्रार दाखल केली होती. त्यांचा आरोप होता की YIL ने AJL च्या 2000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेवर केवळ 50 लाख रुपयांमध्ये नियंत्रण मिळवलं. यात दिल्लीतील बहादूर शहा जफर मार्गावरील हेरॉल्ड हाऊस सारख्या मौल्यवान मालमत्तांचा समावेश आहे. स्वामी यांनी याला आर्थिक फसवणूक आणि सत्तेचा गैरवापर असल्याचं म्हटलंय. पण आता ईडी मनी लॉन्ड्रीचे आरोप काय आहेत तर तेही आपण समजून घेऊयात. ईडीने 2021 मध्ये या प्रकरणाची चौकशी सुरू केली आणि आता 2025 मध्ये त्यांनी सोनिया आणि राहुल गांधी यांच्या विरोधात राऊज एव्हेन्यू कोर्टात चार्जशीट दाखल केली आहे. ईडीचे मुख्य आरोप म्हणजे YIL ने AJL ची 90 कोटींची कर्जाची जबाबदारी केवळ 50 लाख रुपयांमध्ये घेतली, ज्यामुळे AJL च्या मौल्यवान मालमत्तांवर YIL चा ताबा आला. ईडीचा दावा आहे की यात 988 कोटी रुपयांची मनी लॉन्ड्री झाली, ज्यामध्ये 18 कोटींच्या बनावट देणग्या, 38 कोटींचा बनावट भाडे आणि 29 कोटींचे बनावट जाहिरातींचा समावेश आहे. या मालमत्तांचा वापर बेकायदेशीरपणे पैसे कमवण्यासाठी केला गेला, ज्याला ईडीने मनी लॉन्ड्रीचा भाग म्हटलंय. ईडीने 20 नोव्हेंबर 2023 रोजी 661 कोटींच्या मालमत्ता आणि 90 कोटींचे AJL shares तात्पुरते जप्त केले होते, ज्याला 10 एप्रिल 2024 रोजी कायदेशीर मान्यता मिळाली. पण आता मोठा प्रश्न पडतो की सोनिया आणि राहुल गांधी यांना अटक होऊ शकते का? सध्याच्या घडीला याबाबत स्पष्ट उत्तर देणं कठीण आहे.
2015 मध्ये पटियाला हाऊस कोर्टाने दोघांनाही जामीन दिला होता आणि सुप्रीम कोर्टानेही या प्रकरणात त्यांच्या विरोधातील कारवाई रद्द करण्यास नकार दिला. ईडीने आता चार्जशीट दाखल केली आहे आणि 25 एप्रिल 2025 रोजी कोर्ट यावर सुनावणी करेल. जर कोर्टाने चार्जशीटवर संज्ञान घेतलं तर सोनिया आणि राहुल गांधी यांना समन्स बजावलं जाऊ शकतं आणि त्यांना जामिनासाठी कोर्टात हजर व्हावंच लागेल. पण अटक होण्याची शक्यता कमी आहे, कारण यापूर्वी त्यांना जामीन मिळालाय आणि हे प्रकरण अजूनही कायदेशीर पातळीवर लढलं जातंय. हे प्रकरण काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का आहे. काँग्रेसने या कारवाईला राजकीय सूडबुद्धीचे लक्षण म्हटलंय आणि 16 एप्रिल 2025 रोजी देशभरात ईडीच्या कार्यालयाबाहेर निषेध नोंदवलाय. पक्षाचे नेते जसे की जयराम रमेश, कमलनाथ यांनी सरकारवर केंद्रीय यंत्रणाचा गैरवापर केल्याचा आरोप केलाय. पण यामुळे पक्षाची प्रतिमा डागाळण्याची शक्यता आहे. सुब्रमण्यम स्वामी यांच्या 2012 मधील तक्रारीपासून हे प्रकरण आता खूप मोठे पुढे आले. ईडीच्या कारवाईमुळे सोनिया आणि राहुल गांधी यांच्यावर दबाव वाढलाय, पण अटक होईल की नाही हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, सोनिया आणि राहुल गांधी यांना खरंच अटक होईल का आणि याचा काँग्रेसवर काय परिणाम होईल, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.